लोकशाही उत्सव दोन हजार चोवीस समिती सहर्ष सादर करीत आहे एक सामाजिक विषयावरील पथनाट्य जागर लोकशाहीचा. जागर जागर. आज या ठिकाणी संविधानिक मूल्य आणि लोकशाहीचे मूल्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आपणा सर्वांना या ठिकाणी समजावं. लोकशाही म्हणजे नेमकं काय आणि लोकशाहीमध्ये आपण राहतोय, संविधान समजून घेऊया आणि यामध्ये आपल्याला उद्धृत करणार आहोत एक सामाजिक विषयावरील पथनाट्य, सामाजिक विषयावरील पथनाट्य जागर लोकशाहीचा. लोकशाहीचा.
डॉक्टर हे त्याच्या हातातच नारळ फोडा मग. हा काय जे कोण असतील ते. हा ते काय आता मग लोकशाही तर त्यांना माहितीच पाहिजे ना. ऐका आता
आपण दोघं धरू. या पुढे या. जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा, लोकशाहीचा.
चला बापा, सुरू करा, सुरू करू आपण. पुढचा अकराला आहे.
तयारी झाली सगळी? Okay, start.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, सुनो सुनो भाई, सुनो सुनो, सुनो सुनो भाई, सुनो सुनो.
सुनो भाई सुनो सुनो. अरे करू नका तुम्ही करू नका, हुकुमशाही करू नका, भ्रष्टाचार करू नका, निश्चय करुनी मनोमनी लोकशाहीचा सन्मान करायला शिका. अरे अंगीकार करा. अरे भांडू नका तुम्ही भांडू नका, स्त्रियांचा सन्मान करायला शिका.
अरे थांबा रे तुमचं गाणं.
का ग?
अडचण आहे मोठी.
कोणती ग?
आपल्या पथनाट्यातील दोन मुख्य कलाकार अजून आलेलेच नाहीत.
अगं तुला माहित नाही का, शेजारच्या गावात चार वर्षाच्या मुलीवर चार नराधमांनी अत्याचार केला, ती त्या ठिकाणीच गेली असती.
असं का?
मला माहितीच नव्हतं. आता आता कसं होणार आपलं पथनाट्य? आता कसं काय करायचं?
मित्रा
मित्रांनो, आमचा साने गुरुजी कला मंच या ठिकाणी एक पटनाट्य सादर करणार होतो, परंतु आमच्यातील मुख्य दोन कलाकार येऊ न शकल्यामुळे आम्ही हे पटनाट्य सादर करू शकणार नाही.
त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
ए ताई, दिलगिरी वगैरे काही नाही हा. तुमच्या पथनाट्याचं नाव पुकारलंय, पथनाट्य झालंच पाहिजे, हो की नाही हो? ते सांगू नका,
ते सांगू नका, तुमचं पथनाट्य झालंच पाहिजे.
ते शक्य नाही. तू करून दाखवतेस का मग पथनाट्य?
हो, मी करून दाखवते पथनाट्य. चला व्हा बाजूला. आता आली का मोठी पंचायत? आता आली का मोठी पंचायत? पण तुमच्या सर्वांची साथ आहे ना मला? आता हे सोनाली, चल ना ग, आपण पथनाट्य सादर करू.
कोणत्या भविष्यावर?
जागर लोकशाहीचा.
जनरली कॅमेरा स्थिर ठेवायचा, न फिरवता लई, जे मुख्य असतील त्यांच्यावर.
असं काय करतेस ग सोनाली? तुझं समाजाबद्दल काही कर्तव्य आहे की नाही?
सामाजिक कर्तव्य वगैरे काय नसतं, आपलं फक्त एकच काम, काम सेव ऐश करो.
अ- असं काय करतेस ग सोनाली? तू माझी बेस्ट फ्रेंड आहे ना. चल मग आपण पथनाट्य सादर करू.
बस, तू एवढं बोलतीस तर चल मग करूया.
चल मग. मित्रांनो, आमचा साने गुरुजी कलामंच आपणा समोर एक पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाट्य,
पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य.
जागर लोकशाहीचा,
जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. Breaking news, breaking news, breaking news. महानगरपालिका निवडणूक जाहीर, जाहीर, जाहीर. ए श्रद्धा, ए प्रतीक्षा, ए हर्षदा, ए ए भूमिका, चल ना गं. लक्षात आहे ना, अठरा तारखेला मतदान आहे म्हणून? हो हो, ते आपल्याला वाढदिवसाची पार्टी देणार आहे. त्या दिवशी तुझा वाढदिवस आहे. दिवसभर आपण खूप धमाल करू. मतदानाचा दिवस. चला चला रे, चला चला, मतदानाला जाऊ चला. चला चला रे, चला चला, मतदानाला जाऊ चला. ए सोनाली, सोनाली, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. ए कुठे जायचे ग? दिवसभर आपण खूप धमाल करू.
आपण खूप मज्जा करू, पण त्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे.
कोणते ग?
आपल्याला मतदान करायचं आहे. आपण खूप मज्जा करू, पण त्याआधी आपल्याला आपले कर्तव्य पार पाडायचं आहे.
पार्टी हवी, मजा हवी.
हो, करूयात मज्जा, पण त्याआधी आपल्याला आपली जबाबदारी बजवायची आहे.
हो, आम्ही आमचं कर्तव्य बजवायला चाललो आहोत. हो, बरोबर आहे.
मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे.
पाहिलं ना मित्रांनो, तुम्ही मतदानाचा हक्क बजावणं हे आपलं कर्तव्य आहे. पंचवीस जानेवारी हा नुकताच मतदार जागृती दिवस होऊन गेलाय.
ज्येष्ठ नागरिक आणि अपंग व्यक्ती मतदान करण्यास उत्सुक आहेत की नाही?
सर्वांनी लक्षात घ्या, मतदान करू व आपली लोकशाही बळकट करूया. भ्रष्टाचार मुळापासून घालवूया. योग्य उमेदवार निवडूया. योग्य उमेदवार निवडूया. योग्य उमेदवार निवडूया. लोकशाही बळकट. लोकशाही बळकट. आपले अमूल्य मत. लोकशाही बळकट. मत द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजवायचे आहे. मत द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजवायचे आहे.
आता आपण लोकशाहीचे मूल्य जाणून घेऊया.
लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. आपल्या देशातील प्रत्येक नागरिकास धर्म, जात, वंश, लिंग या प्रकारचा कोणताही भेदभाव केला जाणार नाही.
आर्थिक क्षेत्रामध्ये कोणताही मतभेद न करता सर्वांना समान न्याय प्रदान करणे. राजकीय न्याय राजकीय न्याय म्हणजे कोणत्याही प्रकारचा भेदभाव न होता
स्वातंत्र्य स्वतंत्र आणि स्वयं गरज आणि स्वतःला पूर्णपणे अभिव्यक्त करणे.
स्वातंत्र्य म्हणजे मुक्ती, हक्क, जबाबदारी या जाणीवांचा संगम होय. प्रत्येक भारतीय नागरिकास दर्जाची व संधीची समानता देण्यात येईल.
समाजामध्ये असणाऱ्या श्रेष्ठ कनिष्ठ भेदभावाला शासकीय पातळीवरून संपविण्यात आलेले आहे.
बंधुता. आपण आपल्या समाजात सर्व एक समान असून आपण आपल्या देशातील बंधुता वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
देशातील सर्व नागरिकांमध्ये निर्माण होणारी बंधुता राष्ट्राची एकता आणि एकात्मता निर्माण होण्यास तथा टिकवून ठेवण्यास कारणीभूत ठरेल. सर्वांनी लोकशाहीचा अंगीकार करायला हवा रे महाराजा. लोकशाही बहुमुखशाहीचा धिक्कार करायलाच हवा रे महाराजा. लोकशाहीचे मूल्य आचरणात आणायला हवे रे महाराजा. माणसात माणूसपण पेरायला हवे रे महाराजा. सकारात्मक विचारांची जोपासना करायला हवी रे महाराजा. सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे रे महाराजा. माणसाने एकमेकांशी बंधुत्वाच्या भावनेने वागावे रे महाराजा. प्रत्येकास जगण्याचा अधिकार असायला हवा रे महाराजा.
प्रत्येकास स्वातंत्र्य उपभोगण्याचा अधिकार आहे रे महाराजा.
प्रत्येकास सुरक्षित असण्याचा अधिकार आहे रे महाराजा.
भंग, अत्याचार, बलात्कार व हुंडाबळी यांबाबत अत्यंत कठोर निंदा व्हायला हवेत रे महाराजा. लवकर न्याय करून नराधमांना शिक्षा व्हायला हवी रे महाराजा. कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान न्याय मिळायला हवा रे महाराजा. समाजातील स्त्री भ्रूण हत्या थांबायला हवी रे महाराजा. स्त्री पुरुष समानता ही माणूसपणाची पहिली अट आहे रे महाराजा. जोडो जोडो.
भारत जोडो, भारत जोडो, लोकशाही जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.
हम योगियों का नारा है,
भारत हमको प्यारा है,
हम योगियों का नारा है.
युगायुगाची गुलामी चाल सांभाळीता चुलणी मूल दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते.
दोन प्रॉब्लेम, प्रॉब्लेम चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे.
तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते. बालपणामध्ये बापाचं नाव, लग्न झाल्यावर पती हा देव, म्हातारपणी पोरांना प्यावं, असा जीवनी गुलामी भाव, बदलाया बंड मी करीते, बाई बदलाया बंड मी करीते, दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते. कमाल करताना कमी मजोरी, उशीर झाला तर कमी मजोरी, करणारी सदाशिवी शिदोरी, जातीपातीची खोलखोल दरी, गुलामी बेड्या मी तोडीते, बाई गुलामी बेड्या मी तोडीते, दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते. युगायुगाची गुलामी चाल सांभाळीता चुलणी मूल, दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग राष्ट्राचा तुरुंग फोडिते, राष्ट्राचा तुरुंग फोडिते.
Very good.
हे बंद करा, लगेच ऑफ करू आपण.
जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद.
भारत माता की वंदे वंदे भारत माता की जय. लोकशाही लोकशाही, जय हिंद.
ओके का नाही मला सांग, आमचं चुकलं का काय सांगा.
मेजर बरं का, हे सगळ्यांनी काम करायचं.
हे जागर
अहो पण तरुण पोरींना आम्ही घेऊन येतो तिथे.
जागर करायचा फक्त आम्हाला आहे ना, जागर जर केला ना
बरं का मेजर, हे काम पुढाऱ्यांनी करायचंय, ते आपले बसतात गटर.
हे आपले मुलं.
ऐका ना, ऐका ऐका ना, मी महापालिकेत विरोधी पक्ष
बरोबर आहे. हा
छोट्यापणा करीत बोलतो. लोकशाही कुठं राहिली?
करतच नाही लोक आहेत ना.
काय करते मग आता हे सांगायची गरज आहे लोकांना.
ऐका, आता मी एखादा कार्यकर्ता आहे, मी काय करतोय, इथलं पब्लिक गोळा करतोय आणि हे येत नाही, गेले आगावेत, यांना पैसे वाटायचे वडापाव चला आणि पटका घाला माया पुढं मागून काढली व्हिडिओ हवा मी एवढा एवढा आहे.
हा हा आहे ना बोगसगिरी माहिती, पैसे पैसे ते आपल्या माहिती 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 आपल्याला. त्या बोगसगिरीच्या विरोधात आपल्याला काम आहे. आलं तुमचा नंबर आहे ना आमच्या डॉक्टरांकडे द्या बरं, तुम्हाला कॉन्टॅक्ट.
तेव्हा मी म्हणलो.
हो डॉक्टर, मेजरला आपल्या सोबत जोडून घ्या. नाही नंबर घ्या, ग्रुपमध्ये जोडा द्या, ग्रुपमध्ये जोडा. ते सतरा माझ्या ध्यानात आलं ना बरं का हो. ग्रुपला जोडून घ्या डॉक्टर त्यांना. तसं नाही, त्यात नाही, हे दुरुस्त केलं पाहिजे ना मेजर. हा आम्ही आता हे दिवसभर चालू होतो.
हा कुठे?